आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ.सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. मिरजेतील तानुबाई खाडे इंग्लिश मीडियम स्कूलच्या क्रीडांगणावर वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विविध पक्ष, संघटना आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सुरेशभाऊ खाडे यांना यावेळी शुभेच्छा दिल्या. त्या अगोदर सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांच्या मातोश्री तानुबाई खाडे यांचा आशीर्वाद घेतला. सलग 15 वर्ष मिरज विधानसभा मतदारसंघातील जनतेने आपल्यावर केलेल्या प्रेमाच्या आणि दाखवलेल्या विश्वासाच्या बद्दल डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जनतेचे आभार मानले. जनतेने दाखवलेल्या विश्वासानुसार मिरज मतदारसंघात विकासाची कामे पूर्ण करण्यात आली आहेत. जी कामे राहिली असतील ती सुद्धा पूर्ण केली जाणार आहेत, असं सांगून पुन्हा एकदा विधानसभा मतदारसंघातील जनता आपल्याला निवडून देणार आहे, असा विश्वासही डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी सुमनताई सुरेशभाऊ खाडे, सुशांत भाऊ खाडे, स्वाती सुशांत भाऊ खाडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी आमदार नितीनराजे शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, भाजपच्या नेत्या नीताताई केळकर, माजी महापौर इद्रिस नायकवडी, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक संजय मेंढे, भाजपाचे नेते दीपक शिंदे, काकासाहेब धामणे, भाजपाचे नेते पृथ्वीराज पवार, शिवसेनेच्या नेत्या सुनीता मोरे, माजी नगरसेविका भारती दिगडे यांच्यासहित विविध पक्षातील माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शहरातील नागरिकांनी यावेळी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
आज आपण सर्वजण, मी आणि आमची सौ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळे उपस्थित राहिले. आमचे नेते दीपक बाबा इथं उपस्थित आहेत. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष दादा इथं आहेत, प्रकाश ढंग आहेत, सरडा साहेब आहेत, राजे आहेत, आपले आवटी साहेब आहेत, दादाने आता भाषणामध्ये ते आहेत, बाकी आमचे भीमराव माने, भीमराव माने आहेत, इकडून आमचे दादा आहेत, गिरीश भाई आहेत, बाकी सर्वजण इथं भैया आहेत, मेंढे साहेब आहेत, करण आहे, व्यासपीठावरील सर्वच मान्य सुमिता मोरे आहेत शिवसेनेच्या. आज जर व्यासपीठ बघितलं तर आयुष्यातली कमाई काय असते, ही कमाई आयुष्यातली असते, ही पैशानं कमाई येत नसते कधीच. आज बघितलं तर सर्व पक्षाचे लोक, माझ्यावर प्रेम करणारे लोक आतुरतेने सगळे इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आता वाढदिवस आहे म्हणून जायचं आहे का प्रेमापोटी यायचं आहे, पण तुम्ही प्रेमापोटी सगळेजण इथं आला. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने सगळे इथं उपस्थित राहिला. मी काय जास्त बोलणार नाही आहे, कारण माझ्याबद्दल सगळ्यांनीच थोडं चढून उतरून चढून उतरून सगळेच बोलले. हां, पण खरी परिस्थिती आहे की आपण ज्यावेळी राजकारणात आलो त्यावेळी निश्चित होतं की राजकारणात आल्यानंतर आपल्या हातून सकाळी आपण ऑफिस आलो किंवा सकाळी दिवस उघडल्यानंतर आपल्या हातून काहीतरी दोन एक गरिबांची कामं व्हावी, तो आपला दिवस सार्थक लागतो. ह्या उद्देशाने आपण काम करतो. अजून काही लोकांना माहीत नाही की मी आलो कुठून. काही लोक अजून म्हणतात, भाऊ तुमचं गाव कोणतं, अजून विचारतात मला. माझं गाव तासगाव तालुक्यात पेठ गाव आहे. दोन्ही मतदारसंघात गाव नाही, हा 288 आमदारामधला इतिहास आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असताना निश्चितच आपण आज पेडगाव असलं तर सकाळी मी इथले कार्यक्रम आवडले आणि मी आईकडे गेलो. आई माझी आजच 99 वर्षामध्ये पदार्पण केले ते, आणि तिला ते मी पुष्प दिलं होतं की तुझाही आज वाढदिवस साजरा करायला मी आलो. तिचे आशीर्वाद घेतले. एका पत्रकारानं मला विचारलं, तुम्ही सगळे इथले कार्यक्रम सोडले, तुम्ही पेडला आईकडे कसं काय गेला? म्हटलं त्या देवाचं दर्शन केलं की सगळ्या देवाचे दर्शन बाबा होतात रे, म्हणून मी पेडला गेलो. आणि हे सगळं करत असताना हे स्वप्न कधी झालं, जतमध्ये मी कसा आलो, काय आलो, त्याच्या इतिहास सगळ्यांना माहिती आहे. तिथून मग मिरजत कसा आलो, मिरजत आपल्या लोकांनी सगळ्यांनी आशीर्वाद दिले, 3 वेळा निवडून दिलं मला इथून. काही प्रसंग सांगितले असते ते प्रसंग अजून सांगायला लागलं तर अजून खूप प्रसंग माझ्याकडे आहेत की जेणेकरून आपण कुठून आलो, कसा आपण कामगार झालो, कामगार मंत्री झालो, पालकमंत्री झालो. आमच्या स्वप्नात तर आम्हाला पालकमंत्री मिळेल असं कधी कधी वाटलं नव्हतं बाबा. ते इस्लामपूर, वाळवा, कडेगाव, कडेपूर ह्या ते फिक्स असायचं. पण पक्षाच्या वरिष्ठांचाही धन्यवाद मानायला पाहिजे त्यांना की त्यांनीही आपणाला एवढ्या कोपऱ्यात न्याय दिला, एक कामगार मंत्री केलं आणि कामगार मंत्री ह्या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं. पालकमंत्री केल्यानंतर काय करायला पाहिजे, पक्षाने दिलेली धुरा आहे, पक्ष वाढला पाहिजे, पक्षाबरोबर माझा मित्र पक्ष सगळे वाढले पाहिजेत, माझे मित्रमंडळी वाढली पाहिजेत. ह्या दृष्टीने एक नियोजन करून आम्ही तयार केलं आणि 2-3 DPC मध्ये आम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसा फेकला, सगळ्या जिल्ह्यात आम्ही पैसा वाटायला चालू केलं. काही लोकांना वाटतं हा पैसा आत्ता येतोय, मग मागं पैसा कुठे गेला?
मला माहीत नाही कुठे गेला, पण निश्चितच जो माझ्याकडे पैसा आला जिल्ह्याचा सगळा, ज्यावेळी जिल्ह्याची आली त्यानंतर निश्चित केलं की आपल्याला फक्त मिरजचाच विकास करून चालणार नाही, आपल्याला विस्तारानं काम करायला लागेल, आपण पालकमंत्री आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्या जिल्ह्याचा विकास केला पाहिजे, ह्या दृष्टिकोनात भूमिका बजावली. वाढदिवस एक निमित्त आहे. आज वाढदिवस म्हणले तर निम्मा महाराष्ट्र आज 1/6 आहे. 1/6 1/6 1/6 1/6 सगळ्यांचे वाढदिवस 1/6. वाढदिवस निश्चित काय आहे माहीत नाही कोणालाच, का माहीत आहे? पण 1/6 केल्यानंतर एक गोष्ट असते की आपल्या बरोबर बोलावं, आपल्यावर चर्चा करावी, एक संघटक असावं, आपल्या सुखादुखामध्ये आम्ही सामील व्हावं, तुम्ही आमच्या दुःखामध्ये सामील व्हावं, ह्या दृष्टिकोनातून आज आपण एक गेट टुगेदर हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. बरेच उपक्रम राहिले. मगाशी सरदार साहेबांनी सांगितलं की राम मंदिर बनवलं आपण. सरदार साहेब एकदा मी मोदी साहेबांची क्लिप ऐकली आणि क्लिप ऐकल्यानंतर मला डोक्यात माझ्या प्रकाश पडला की हे राम मंदिर बनवलं एवढं सुंदर बोलले मोदी साहेब, पण मी पालकमंत्री म्हणून मी जिल्ह्याला काय देऊ शकतो? हे डोक्यात संकल्प आली एक महिन्याच्या अगोदरच. आणि आम्ही प्लॅन केला, कार्यकर्ते सगळे बोलवले, आम्ही नेते मंडळी बोलवले आणि आम्ही ठरवलं की आपण एक राम मंदिर बनवायचं. आणि राम मंदिर बनवता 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 22 दिवसामध्ये सरदार साहेब आम्ही राम मंदिर उभा केलं. कॉन्ट्रॅक्टर पण होता, पण सगळे कार्यकर्ते पण परत ताकदीने लागले. आणि हे 22 तारखेला सगळं राम स्थापना करण्याचा कार्यक्रम इथं आयोजित केला. 9 दिवस हा कार्यक्रम चालला. जवळजवळ 3 लाख लोकांनी त्यामध्ये दर्शन घ्यायची व्यवस्था पद्धत केली होती. असे पण आपण राबले आणि राबवत असताना आपल्या सर्वांचे आशीर्वाद सगळ्यांच्या आणि सहकार्य तुमच्या माझ्या पाठीशी आपण राहिलं म्हणून तरी करता आलं मला. आज ह्या माध्यमातून, आज वाढदिवसाच्या माध्यमातून आज आपल्याला इथं मी आमंत्रित केलं की आज एक वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळे भेटूया, त्या पद्धतीनं आपण सगळे इथं आला, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. काय राहिलं असेल, 15 वर्ष झाले मिरजेचा आमदार असताना, मी म्हणत नाही सगळीच कामं संपली, काय राहिले असतील, काय त्रुटी असतील, काय प्रशासनाच्या त्रुटी असतील, पण निश्चितच पुढल्या ह्या 4 महिन्यामध्ये आम्ही गाडी 4 गिअरला टाकू आणि ही सगळ्या समस्या आम्ही पुऱ्या करायचा आम्ही निश्चित आम्ही प्रयत्न करू, थोडं मी आपल्याला आश्वासित करतो. 4 महिन्यानंतर परत विधानसभा आहे, परत आम्ही येणार आहे, तुम्ही आलो मतदान देणार आहे, आणि पुढं काय होणार आहे मला माहीत नाही, पण आता ह्यांचे अंदाज वेगवेगळे आहेत. पण आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास होण्यासाठी ह्या जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून आणि ह्या तालुक्याचा आमदार म्हणून निश्चित माझे प्रयत्न असतील, एवढंच मी आपल्याला सांगतो. आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, माझ्या माता बहिणी सगळ्या उपस्थित राहिल्या आहेत, आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय माननीय सन्माननीय सगळे सगळे उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद.